Navkesari न्यूजमध्ये मी कराड प्रतिनिधी विवेक आपले स्वागत करतो. आज आपण आलो आहोत हजारमाची गावामध्ये सदाशिवगडवरती. ह्या सदाशिवगडला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा ऐतिहासिक गड. आज आपण जाणून घेऊयात महाशिवरात्री निमित्त महाराष्ट्रभर महाशिवरात्रीची धूम आपल्याला पाहायला मिळते. आज ह्याच गडावरती शेकडो भक्त आज ह्या महादेवाच्या दर्शनासाठी येतात. आज सदाशिवगडवरती जाताना पायथा म्हणून जो फेमस आहे श्री गुरुदेव दत्तात्रयाचं हे मंदिर आहे. ह्या मंदिरात भाविक वरती आपल्या महादेवांना भेटायच्या अगोदर ती इथून दर्शन घेऊनच वर जातात. तर आज माझ्यासोबत एक जोडले गेलेत एक ताई, तर आपण त्या ताईंची प्रतिक्रिया घेऊयात. ताई नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही वरती महादेवाच्या मंदिराला तुम्ही जाऊन आला, ताई वरचा आनंद कसा होता?
खूप छान असा निसर्ग सौंदर्यानं नटलेला हा सदाशिवगड आहे आपला आणि जवळजवळ 200 ते 300 पायऱ्यांचा गड आम्ही चढून आलेलो आहोत आणि खूप छान असा अनुभव आहे आणि शंकराचं दर्शन आम्हाला खूप छान पद्धतीनं मिळालेलं आहे आणि एक पारंपरिक आणि ऐतिहासिक असा वारसा लाभलेला हा सदाशिवगड आपल्या कराडला लाभलेला आहे, आपलं भाग्यच आहे आणि खूप आज दर्शन झालं आणि सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आपण बघतोय की आपल्या सर्व भक्तांच्या मनामध्ये अतिप्रसन्न वातावरण जे निर्माण आहे. आता माझ्यासोबत जोडले गेले आहेत एक दुसऱ्याही ताई, ताईंचा आनंद जो आहे तो ताईंना आपण विचारूया. ताई नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर सुनीता थोरात, आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र सदाशिवगडचे वैद्यकीय अधिकारी. सालाबादप्रमाणे ह्यावर्षीही महाशिवरात्रीनिमित्त आपल्या इथे भाविकांना योग्य ती सेवा, आरोग्यसेवा पुरवण्यात येत आहे. आपले पथक वरती आहे, आपल्या मंदिराशेजारी पथक आहे आणि आपल्या सदाशिवगडच्या पायथ्याला सुद्धा पथक ठेवलेलं आहे. तरीही आरोग्यदायी काही इजा वगैरे झाल्या तर भाविकांनी तिथे सेवा नक्कीच घ्यावी असे मी आवाहन करते. धन्यवाद.
आज आपण पाहू शकतो की ह्या गर्द सावलीमध्ये येणारे सर्व भाविक हे आपल्या विश्रांतीसाठी काही क्षणभर या गर्द सावलीमध्ये इथेच थांबतात. इथेच आपला उपवासाचे खिचडी वगैरेचा पूर्ण कार्यक्रम ते इथेच पार पाडत असतात. आपण बघतोय किल्ले सदाशिवगडावरती जे सदाशिव परिवारातर्फे खिचडी, लस्सी, लिंबू सरबत आणि लोकांना पिण्यासाठी पाण्याचं जे नियोजन केलंय ते आपण पाहतोय.
आज माझ्याबरोबर किल्ले सदाशिवगडमधील एक मावळे माझ्याबरोबर भेटलेत, तर आपण जाणून घेऊयात मावळ्यांच्या मनातील भावना काय आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुम्ही आज महाशिवरात्री निमित्त आज काय तुम्ही सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले सदाशिवगडावर आज महाशिवरात्री निमित्त आपण सर्व शिवभक्त आणि सदाशिवगड मावरा असा सर्वांनी मिळून आज हजारो भाविकांसाठी, हजारोंपेक्षा म्हणलं जास्त तरी चालेल, त्यांच्यासाठी सर्वांसाठी 200 किलोपेक्षा जास्त खिचडी, 1500 ते 2000 लाडवांचा प्रसाद, तसेच येणाऱ्या भाविकांसाठी लिंबू सरबत असेल, लस्सी असेल, अशी सोय सर्व भक्तांनी सर्वांनी मिळून आज येथे येणाऱ्या सर्व भाविकांसाठी आपण आज केली.
महाशिवरात्री निमित्त आपल्या किल्ल्यावरती आपले काय काय उपक्रम आहेत?
आजपर्यंत या किल्ल्यावर सर्वांनी मिळून वृक्षारोपण असेल, आपलं शिवतीर्थाचे आता स्मारक असेल, त्याचे पण काम अंतिम टप्प्यात आले. तसेच सर्व प्रकारचे सहरे असो नाहीतर दुर्ग संरक्षक असो, यांच्यासाठी येथे येणाऱ्यांसाठी पूर्णपणे व्यवस्था केली जाते, जेणेकरून या किल्ल्याचे नाव आपल्या महाराष्ट्रात व इतर राज्यात व्हावे त्यासाठी येथील सर्व नागरिक, ग्रामस्थ, सदाशिवगड परिसरातील सर्वजण करत असतात.
तर आपण बघितलं सदाशिवगडमधील एक मावळ्यांचे ह्या किल्ल्यावरती जे प्रेम आहे त्यांनी ते व्यक्त केलं आणि आपल्याला सांगितलं. कॅमेरामन तन्मय पाटील सोबत मी कराड प्रतिनिधी विवेक.